पृथ्वीवर खरे ईश्वर, त्यामुळे त्यांची मरेपर्यंत सेवा करावी. भागवताचार्य वाणीभूषण हबप रामानंदाचार्य संत दासगिरीजी महाराज यांचे प्रतिपादन. खामगाव तालुक्यातील जनुना येथे श्री संत गजानन महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण कार्यक्रमानिमित्त आयोजित श्रीमद भागवत कथेचा भक्तिभावपूर्ण वातावरणात समारोप. कार्यक्रमाला महिला शक्तीची उल्लेखनीय गर्दी. याबाबत आमच्या रेड न्यूज विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, आपल्याला पृथ्वीवर जन्म देणारे आपल्या खरे आई बाबा हेच खरे ईश्वर आहेत, त्यामुळे आईबाबांची मरेपर्यंत सेवा करावी, असे प्रतिपादन प्रख्यात भागवताचार्य, प्रवचनकार, कीर्तनकार वाणीभूषण रामानंदाचार्य हबप संत राजगिरीजी महाराज यांनी आपल्या अमृततुल्य वाणीतून श्रीमद भागवत कथा श्रवणासाठी एकत्रित शेकडो भाविकांसमोर केले. खामगाव तालुक्यातील जनुना येथे श्री संत गजानन महाराज मंदिरात श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त रामानंदाचार्य हबप संत राजगिरीजी महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीमद भागवत कथा श्रवणाकरिता केवळ जनुना गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील गावातील शेकडो भाविक भक्तांनी कथास्थळावर कथा श्रवणासाठी गर्दी केल्याचे दिसून येत होते. यामध्ये महिला शक्ती भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती विशेष उल्लेखनीय अशी होती. प्रख्यात कीर्तनकार वाणीभूषण भागवताचार्य रामानंदाचार्य हरिभक्त पारायण संत दासगिरीजी महाराज यांनी भागवत कथा आणि गजानन महाराजांचे महत्त्व आपल्या अमृतवाणीतून कथन केले. संत दासगिरीजी महाराजांच्या कथेतून तरुण मिडी पिढींना उपदेश करताना महाराजांनी व्यसनमुक्ती, आईवडिलांना मरेपर्यंत वागवणे, गाई वासरावर प्रेम करणे, झाडे लावणे हा संदेश कथेच्या माध्यमातून दिला. श्री गजानन महाराज मूर्तीचा स्थापना महोत्सव निमित्त आयोजित विविध धार्मिक कार्यक्रम आणि श्रीमद भागवत कथेतील विशेष बाब म्हणजे पंचक्रोशीतील मातृत्व शक्ती असलेल्या महिलांचा या धार्मिक सोहळ्यात जास्तीत जास्त सहभाग होय. जनुना येथे पार पडलेल्या सर्व धार्मिक कार्यक्रम व श्रीमद भागवत कथा सप्ताह कार्यक्रमाचे आयोजक समस्त गावकरी मंडळी, मंदिराचे अध्यक्ष, मंदिराचे सचिव, महिला वर्ग, पंचक्रोशीतील टाळकरी भजनी मंडळ, विश्वस्त गायनाचार्य गोपालदास महाराज, मृदुंगाचार्य ज्ञानेश्वर महाराज, हार्मोनियम वादक नारायणदास महाराज यांच्यासह समस्त महाराज मंडळी, त्याचप्रमाणे सत्यशोधक समितीचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ बगाडे, रेड न्यूज चॅनल टीमच्या रत्नाताई डिक्कर मॅडम, किरणताई लंगोटे मॅडम, रंजनाताई चव्हाण मॅडम यांच्यासह सुवर्णा वळुदे मॅडम, ज्योती बावस्कर काकू यांच्यासह जनुना आणि पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेड न्यूजसाठी जनुना, तालुका खामगाव येथून विशेष रेड न्यूज महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.